Nanded Waghala शहर महानगरपालिका निवडणुकीचा आपण खरं तर आता नांदेड महानगरपालिकेच्या निवडणुकीची धामधुमाळी सुरू आहे आणि अशा परिस्थितीमध्ये आपल्याला माहिती आज जाणून घ्यायची आहे की नांदेड वाघाळा महानगरपालिका निर्माण कधी झाली, ती कशी निर्माण झाली, नांदेड आणि वाघाळा हे दोन नाव कसे आले, एकूणच नांदेड वाघाळा महानगरपालिकेचा इतिहास या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. त्याची निर्मिती, त्याच्यामध्ये झालेले झालेले पहिले महापौर आणि सोबतच नांदेडच्या महानगरपालिकेवर आत्तापर्यंत वर्चस्व कोणाचं राहिलंय ते या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. नमस्कार, मी डॉक्टर नागराज मगरे, Shabdyodhha Live आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. नांदेड वाघाळा महानगरपालिका असं आपण म्हणत असतो तर नांदेड आणि वाघाळा ह्या दोन नगरपालिका पूर्वी होत्या आणि दोन नगरपालिकेचं मिळून त्याचं विलिनीकरण करण्यात आलं आणि विलिनीकरण करून सव्वीस मार्च एकोणीसशे सत्त्याण्णवला खरं तर नांदेड शहर वाघाळा वाघाळा महानगरपालिका निर्माण झाली. नांदेड आणि वाघाळा हे दोन नगरपालिका होत्या आणि या दोन नगरपालिकांची मिळून महानगरपालिका झाली आणि या महानगरपालिका झाल्यानंतर नांदेडचे पहिले महापौर म्हणून सुधाकर पांढरे यांची नियुक्ती झाली. सुधाकर पांढरे यांच्या पक्षाचा जर आपण विचार करायला गेलं तर महाराष्ट्रामध्ये सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णवच्या दरम्यान जे आहे महाराष्ट्रात शिवसेनेची सत्ता होती आणि अशा काळामध्ये नांदेड महानगरपालिकेची निर्मिती झाली आणि पहिला महापौर नांदेडचा हा शिवसेनेने दिलेला आपल्याला सांगता येते. म्हणजे शिवसेनेकडं त्याचं सर्वाधिक जागा आल्या आणि त्यावेळेस आपण पाहतोय की काँग्रेसचे ज्येष्ठ नेते दिवंगत शंकरराव चव्हाण जे होते ते खरं तर नांदेडमध्ये त्यांचं वर्चस्व होतं आणि ते नांदेडमध्ये वर्चस्व असताना सुद्धा त्या काळामध्ये महाराष्ट्रभर लाट जी होती शिवसेनेची होती, त्याचा फायदा नांदेड महानगरपालिकेत शिवसेनेला झाला आणि शिवसेनेने आपला पहिला महापौर नांदेडमध्ये दिलेला आपल्याला सांगता येते. तर नांदेड नांदेडचा पहिला महापौर सुधाकर पांढरे जे आहेत ते आज आजच्या घडीला काँग्रेसमध्ये आहेत आणि काँग्रेसमध्ये ते ते सध्या गेलेले आहेत. आणि अशा याच्यामध्ये आपल्याला सांगता येतं की अनेक राजकीय उलथापालथी त्यानंतरच्या काळात घडल्या आणि तेव्हापासून सत्त्याण्णवपासून ते आज तागायत आपण पाहतोय नांदेड वाघाळा महानगरपालिकेवरती खरं तर काँग्रेसचं वर्चस्व कायम राहिले. शंकरराव चव्हाण असतील, अशोकराव चव्हाण असतील यांच्या माध्यमातून काँग्रेसचं वर्चस्व होतं. परंतु आत्ताच्या महानगरपालिकेचा जर विचार करायला गेलं तर आत्ता जे समीकरण आहेत ते बदललेले आहेत. मधल्या काळामध्ये अनेक पक्षांनी एम I am असेल, भारिप बहुजन महासंघ असेल, बहुजन समाज पार्टी असेल अनेक छोटे मोठे पक्ष नांदेडच्या या महानगरपालिकेच्या राजकारणामध्ये उतरले, त्यांनाही बऱ्यापैकी यश मिळालं. त्यामध्ये प्रामुख्याने भारिप बहुजन महासंघ असेल किंवा इकडे एम I am असेल, यांनी मा यांनी देखील यश पुढच्या काळामध्ये मिळवलं. सत्त्याण्णवच्या नंतरच्या अनेक निवडणुका आपण पाहिल्या, त्या निवडणुकीच्या माध्यमातून अनेक पक्षांनी आपले अस्तित्व या महानगरपालिकेमध्ये हे केले, सिद्ध केलेलं आहे. यामध्ये येथून अनेक नेते खरं तर उदयाला आले, अनेक नेते महानगरपालिकेतून उदयाला आलेले आपल्याला पाहायला मिळतात. आजच्या घडीला आपण पाहतोय की नांदेड वाघाळा महानगरपालिकेमध्ये, या महानगरपालिकेमध्ये शिवसेना असेल, भाजप असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, काँग्रेस असेल, या सर्वच पक्षांकडे आणि छोटे मोठे पक्ष आहेत त्यांच्याकडे एक ग्रामीण ग्रामीण भागातून आणि शहरी भागातून आपलं अस्तित्व उभं करणारे अनेक नेते उदयाला आले आणि अनेक नेते नांदेड महानगरपालिकेने दिलेले आपल्याला दिसून येतात. त्यामध्ये प्रामुख्यानं आपल्याला पाहायला येतं, स्वाभाविक आहे शंकरराव चव्हाण हे नांदेड वाघाळा महानगरपालिके पालिकेवर त्यांचं दीर्घकाळ वर्चस्व राहिले. त्यांचे चिरंजीव म्हणजेच अशोकराव चव्हाण यांचंही वर्चस्व राहिले. या महानगरपालिकेला खरं तर अशोकराव चव्हाण यांच्या रूपाने अलीकडच्या काळामध्ये मुख्यमंत्री काँग्रेसने दिलेला आपल्याला सांगता येते. त्यासोबतच सभागृहामध्ये अनेक वेळा आपण पाहतोय की काँग्रेसचंच वर्चस्व राहिले, परंतु आत्ता राजकीय समीकरणं बदलली आहेत. दोन हजार चौदाच्या नंतर या महानगरपालिकेच्या आपण पाहतोय की सतराच्या नंतर निवडणुका तर झालेल्या नाहीतच, परंतु त्यानंतर महाराष्ट्राचं राजकारण बदललं. भाजपने सर्व राज्याची सूत्रे आपल्या हातामध्ये घेतली आणि आज घडीला अशोकराव चव्हाण जे माजी मुख्यमंत्री आहेत काँग्रेसचे, ते आज भाजपमध्ये आहेत आणि म्हणून भाजपचं तिथं पारडं जे आहे आपल्याला जड वाटायला लागते. आणि याच्यातून आपल्याला सांगता येते भाजपकडे खरं तर खासदार आमदारांची संख्या आपल्याला दिसून येते. अजित गोपछडे असतील, अशोकराव चव्हाण असतील, श्रीजया चव्हाण असतील, यां यांचं क भाजपमधून नेतृत्व आपल्याला दिसून येते. त्यामध्ये आपल्याला सर्वांना एक सांगता येतं की श्यामसुंदर शिंदे असतील किंवा रवींद्र चव्हाण असतील, सुरेश गायकवाड असतील, ही जे काही नेते आहेत तेही नेते तगडे महानगरपालिकेमध्ये आपल्याला सांगता येतात. त्यासोबतच अलीकडच्या काळामध्ये युवकांचा भरणा सर्वाधिक होत आहे. वंचित बहुजन आघाडीकडे आजच्या घडीला सर्वाधिक युवक आपल्याला पाहायला मिळतात. त्यामध्ये त्यांचे प्रमुख ज्यांनी निवडणुकीमध्ये आणि सामाजिक कार्यामध्ये सतत असलेले अविनाश भोसीकर असतील किंवा प्रशांत इंगोले असतील, किंवा इकडे आपण पाहिलं की नांदेड महानगरपालिकेमध्ये सामाजिक क्षेत्रामध्ये काम करणारे सुद्धा काही नेतृत्व आहे, तर राहुल प्रधानसारखं नेतृत्व आपल्याला पाहायला मिळतं. म्हणजे असे अनेक दिग्गज तरुण आज खरं तर नांदेड महानगरपालिकेमध्ये एकीकडे आपल्याला पाहायला मिळतात, जे की सामाजिक लढ्यामध्ये कायम अग्रेसर राहिलेले आपल्याला दिसून येतात. दुसरीकडे आपण पाहतोय की आज शिवसेना म्हणजे शिंदे गटाकडे मोठ्या प्रमाणामध्ये सर्वाधिक युवकांचं देखील पाठबळ आपल्याला पाहायला मिळतं. त्यामध्ये शिवसेना उपनेते हेमंत पाटील असतील, सोबतच आपण इकडे पाहतोय बालाजी कल्याणकर आहेत, आनंद बोंढारकर आहेत, बाबुरावजी कोहळीकर आहेत आणि त्यामुळं ह्या आमदार ही हे काही आमदारांची फळी आहे ती शिवसेना पक्षाकडं आहे. शिवसेनेचा बालेकिल्ला म्हणून आपण खरं तर नांदेड ग्रामीण शहर आपल्याला दिसून येतं आणि या महानगरपालिकेमध्ये शिवसेनेचं काय वर्चस्व राहील, पहिल्या महानगरपालिकेचा महानगरपालिकेचे पहिले महापौर ते आजचा प्रवास शिवसेनेचा जो आहे तो अत्यंत चांगला राहिलेला आहे. खेडेकर जे होते, आमदार होते एकेकाळी आणि त्यांच्या माध्यमातून देखील या महानगरपालिकेमध्ये आपल्याला त्यांचं वर्चस्व दिसून येतं आहे. सोबतच आपल्याला पाहता येते की धर्मभूषण म्हणून असलेले खरं तर या सर्व पार्श्वभूमीवर नां नांदेड महानगरपालिकेमध्ये अनेक दिग्गज नेते दिलीप ठाकूरांसारखे धर्मभूषण असतील, शिवसेनेचे जुने शिवसैनिक म्हणून आत्ता ठाकरे गटामध्ये असलेले मारावार असतील, ही जी काही मंडळी आहेत हे सगळे नांदेड महानगरपालिकेमध्ये आणि ग्रामीण भागातून हे उदयाला आलेले नेतृत्व आहेत हे आपल्याला सांगता येते. तसे आपल्याला सांगता येते की राष्ट्रवादी काँग्रेसचे आणि विशेष म्हणजे एकेकाळी भाजपमध्ये असलेले आणि अशोकराव चव्हाण यांचे खरं तर कट्टर विरोधक असलेले चिखलीकर जे आहेत ते देखील याच मत याच महानगरपालिकेमध्ये आणि एकूण त्यांचं देखील अस्तित्व ते आज पणाला लावत आहेत. आणि त्यासोबतच अनेक आमदार खासदार खरं तर महायुतीकडेच या या भागात दिसून येतात. त्यामुळे या महानगरपालिके पालिकेची निवडणूक जी आहे अत्यंत चुरशीची होणार आहे, कारण आज कोणत्याच पक्षाची कोणासोबत युती नाही. काँग्रेस आणि वंचित बहुजन आघाडी सोडली आणि राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना ही दक्षिण नांदेड मध्ये मतदारसंघात जर पाहिली तर बाकी कुठेही भाजप, सेना किंवा इकडे काँग्रेस आणि बाकीच्यांची युती नाही. त्यामुळे स्वाभाविक आहे की ही जी निवडणूक आहे ही अत्यंत चुरशीची होणार आहे. एकोणीसशे सत्त्याण्णवला खरं तर शिवसेना आणि भाजप युती होती आणि काँग्रेस चा काँग्रेस विरोधी पक्षामध्ये बसलेला होता. त्या काळामध्ये नांदेड महानगरपालिकेला पहिला महापौर हा शिवसेनेने दिलेला आपल्याला दिसून येतो. एकोणीसशे सत्त्यान सत्त्याण्णव ते दोन हजार सतरा या काळामध्ये एकूण चौदा महापौर झालेले आहेत आणि या चौदा महापौरमध्ये सर्वाधिक वर्चस्व जे आहे ते कायम काँग्रेसचं इथं राहिलेलं होतं. परंतु आज मात्र ते समीकरण का बदलताना दिसतंय, ज कारण मागच्या निवडणुकीमध्ये म्हणजे ज्या ज्या याच्या आधी जी दोन हजार सतराची निवडणूक झाली होती त्या निवडणुकीमध्ये एक्क्याऐंशी जागापैकी जवळपास त्र्याहत्तर जागा ज्या आहेत ते अशोकराव चव्हाणांनी आपल्या स्वतःच्या बळावरती काँग्रेसकडून निवडून आणल्या होत्या. आत्ता आपण पाहतोय तर काँग्रेसकडे नेतृत्व ज्याला आपण म्हणू तो तसा चेहरा आज दिसत नाही, कारण एकेकाळी मुख्यमंत्री असलेले, महसूल मंत्री असलेले अशोकराव चव्हाण खरं तर भा काँग्रेसकडे चेहरा होता, परंतु तेच आता भाजपमध्ये गेल्यामुळे मागच्या वेळेस त्र्याहत्तर जागा काँग्रेसच्या आल्या होत्या. आत्ता मात्र चित्र थोडंसं वेगळं आहे, परंतु वंचित बहुजन आघाडीसोबत युती केल्यामुळे कदाचित आपला करिश्मा कायम राखण्यामध्ये काँग्रेसला यश मिळतंय का? आत्ता आपण पाहतोय काँग्रेसचे नेते जे आहेत म्हणजे नांदेडमध्ये नेतृत्व करणारे रवींद्र चव्हाण असतील, यांच्या माध्यमातून खरंच काही पुन्हा करिश्मा घडेल का किंवा पुन्हा काँग्रेस आपल्या जागा राखून ठेवण्यामध्ये यश मिळवेल का, खरं तर हे पाहण्यासारखं असणार आहे. इकडे आपण पाहतोय म एम I एमची खरं तर महानगरपालिकेमध्ये एंट्री झाली आणि त्यानंतर आपण दोन हजार सतराच्या निवडणुकीमध्ये एम I am असलं, त्याच्या आधीच्या निवडणुकीमध्ये एम I एमनं जी काही बाजी मारलेली होती, त्यामुळे एम I एमचं देखील अस्तित्व अनेक मुस्लिम बहुल प्रभागांमध्ये आपल्याला दिसून येतं. त्यामुळे त्यांचं दे त्यांचा देखील एक वेगळा गट या महानगरपालिकेमध्ये आपल्याला दिसून येते. एकूणच काय तर शिवसेनेकडे आमदार खासदारांची एक फळी आहे, भाजपकडे देखील आमदार खासदारांची फळी आहे आणि मग या म मधूनच नेमकं आता या चुरशीच्या निवडणुकीमध्ये, कारण दोन्हीकडील आमदार खासदारांना आपलं अस्तित्व पणाला लावायचं आहे आणि यामध्ये काँग्रेसची वंचितसोबत झालेली युती, परंतु त्यांच्याकडे नसलेला एक व्यापक चेहरा ही त्यांची एक दुबळी बाजू आपल्याला सांगता येते. परंतु लोकांमध्ये मात्र वंचित बहुजन आघाडी आणि काँग्रेसमध्ये युती झाल्यामुळे एक वेगळं वातावरण या निवडणूक दिसत आहे. अपक्ष देखील अनेक आहेत, निष्ठावंतांवर झालेला अन्याय, त्यामुळे निष्ठावंत देखील अनेक या महानगरपालिकेमध्ये इच्छुक आहेत, एवढं आपल्याला सांगता येतं. आणि शिवसेना या पक्षाने खरं तर दिलेला पहिला महापौर आणि आता पुन्हा नव्याने शिवसेना या निवडणुकीमध्ये उभी आहे. शिवसेनेच्या बंडाच्या नंतर, शिवसेनेतील बंडानंतर ही पहिली निवडणूक आहे आणि या निवडणुकीमध्ये मतदार शिवसेनेच्या पारड्यात किती मते टाकतात हे पाहण्यासारखं असणार आहे. एकूणच काय तर नांदेड वाघाळा महानगर, नांदेड आणि वाघाळा या दोन नगरपालिकाला एकत्र करून महानगरपालिका नांदेड वाघाळा शहर महानगरपालिका उदयाला आली आणि ती एकोणीसशे सत्त्याण्णवला म्हणजेच सव्वीस मार्चला उदयाला आलेली आहे. आणि या निवडणुकीमधून खरं तर पहिला महापौर शिवसेनेने दिलेला आहे सुधाकर पांढरे यांच्या रूपाने. आत्ता पाहण्यासारखा असणार आहे की बंडानंतर शिवसेनेच्या पारड्यामध्ये नांदेड महानगरपालिकेची पालिकेतील मतदार नेमकी कोणाला सत्ता देणार आहेत. अनेकांचे तगडे आव्हान एकमेकासमोर उभे आहेत. वंचित असेल, काँग्रेस असेल, शिवसेना असेल किंवा भाजप असेल आणि राष्ट्रवादी काँग्रेस ज्याचं नेतृत्व खरं तर चिखलीकर करत आहेत. त्यामुळे स्वाभाविक आहे की प्रताप पाटील चिखलीकर यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी आहे. इकडे शिवसेना उपनेते असलेले हेमंत पाटील असतील किंवा दोन आमदार दक्षिण आणि उत्तरमध्ये खरं तर शिवसेनेकडे आहेत. त्यामुळे या महानगरपालिकेमध्ये महापौर शिवसेना आपल्याकडे खेचून महापौरपद खेचून आणेल का हे पाहण्यासारखं असणार आहे. परंतु अनेक वेळा आपण पाहतोय त्या कुठल्याही पक्षाचा पराभवाला कारणीभूत त्या त्या पक्षाचे निष्ठावंत लोकांवर अन्याय झाला तर त्याचा फटका बसू शकतो. भाजपमध्ये निष्ठावंतांची संख्या भरपूर होती, परंतु काँग्रेसमधून भाजपमध्ये गेलेले अनेक उमेदवार उमेदवाराला पराभवाला सामोरं जावं लागते की काय, अशी देखील एक परिस्थिती निष्ठावंतांच्या बोलण्यातून आपल्याला दिसून येत आहे. एकूणच काय तर काँग्रेस आपलं अस्तित्व टिकून ठेवेल का, वंचित बहुजन आघाडी आपला करिश्मा करणार आहे का? आणि इकडे आपण पाहतोय शिवसेना पुन्हा एकदा आपल्या या बालेकिल्ल्यामध्ये महापौर पद आपल्याकडे खेचून आणते का आणि भाजप निष्ठावंतांना कसं मॅनेज करते, या सर्वच गोष्टीवरती या महानगरपालिकेचा निकाल अवलंबून आहे. धन्यवाद.